मित्रांनो, संगणक, मोबाईल, गाडी सगळं Upgrade होतं. नवीन व्हर्जन आलं की आपण लगेच घेतो. पण खरी गोष्ट अशी आहे की आपण स्वतःला Upgrade करतो का? आपण जुनीच विचारसरणी, जुनी सवय, जुनी भीती घेऊन पुढे जातो आणि मग आश्चर्य करतो, माझं जीवन बदलत का नाही? नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे जीवनात स्वतःला उंचावण्याचा, Upgrade करण्याचा मार्ग कोणता आहे. Upgrade करणं म्हणजे फक्त बाहेरून बदलणं नाही, तर आतून स्वतःला नवीन बनवणं. जर मोबाईलमध्ये जुना सॉफ्टवेअर असेल तर तो हँग होतो. त्याचप्रमाणे जर मनात जुने विचार, भीती, न्यूनगंड भरले असतील तर आपलं जीवनही अडकतं. म्हणून जीवनात एका वेगळ्या उंचीवर जायचं असेल तर विचार, सवयी आणि आपला ॲटिट्यूड Upgrade करणं गरजेचं आहे. Upgrade करण्यासाठी 3 पायऱ्या आहेत. पहिलं म्हणजे तुमच्या रोल मॉडेलकडून शिका. ज्याला तुम्ही आदर्श मानता त्यांचा अभ्यास करा. तो कसा विचार करतो, त्यांचा दिनक्रम कसा असतो, त्यानं स्वतःला कसं बदललं. रोल मॉडेल म्हणजे एक मॅप आहे ज्याच्या मदतीनं तुम्ही स्वतःचं जीवन सुधारू शकता. दुसरं म्हणजे स्वतःची सवय Upgrade करा. Upgrade म्हणजे एकदम मोठं बदललं नाही, तर रोज छोट्या छोट्या सवयींमध्ये बदल करणं. तुम्हाला सकाळी उशिरा उठायची सवय आहे तर आता 30 मिनिटं लवकर उठा. तुम्ही 3 तास मोबाईल बघता का? त्यातील 1 तास पुस्तक वाचनासाठी द्या. नेहमी तक्रारी करता का? आता कृतज्ञतेने विचार करा. तिसरी गोष्ट म्हणजे माइंडसेट Upgrade करा. मित्रांनो, सगळं माइंडसेटपासून सुरू होतं. मी नाही करू शकत ऐवजी मी करून दाखवेन म्हणा. माझ्याकडे नाही ऐवजी मी निर्माण करेन म्हणा. निगेटिव्ह विचार म्हणजे जुनं सॉफ्टवेअर आणि ते डिलीट करा. पॉझिटिव्ह ग्रोथ ओरिएंटेड विचार म्हणजे नवीन व्हर्जन आणि ते इन्स्टॉल करा. स्वतःला Upgrade करण्यासाठी 5 ॲक्शनेबल स्टेप्स आहेत. पहिलं म्हणजे Self-Check करा. जीवनात Upgrade व्हायचं असेल तर पहिलं पाऊल म्हणजे स्वतःला समजून घेणं. आठवड्यातून एकदा 10 मिनिटं द्या. माझ्या काय ताकदी आहेत, माझ्यात काय कमतरता आहे, कोणत्या गोष्टी मला अडवत आहेत. जर तुम्हाला कळलं की तुम्ही पटकन चिडता तर पहिलं पाऊल म्हणजे स्वतःला शांत करण्याची सवय लावणं. दुसरं म्हणजे नवीन शिका. जग वेगाने पुढं जाते. जर आपण थांबलो तर मागे राहतो. दर महिन्याला एक नवीन कौशल्य शिका, मग ते काहीही असू शकतं. Communication, new technology, English speaking. शिकणं म्हणजे स्वतःला फ्युचर रेडी करणं.
तिसरी गोष्ट म्हणजे सर्कल Upgrade करा. तुम्ही कोणासोबत वेळ घालवता त्यावर तुमचं जीवन अवलंबून असतं. जर तुमचे मित्र नेहमी तक्रार करणारे, वेळ वाया घालवणारे असतील तर तुम्ही मागे पडाल. आणि जर तुमचे मित्र पॉझिटिव्ह, मेहनती, शिकणारे असतील तर तुम्हीही तसेच बनाल आणि पुढे जाल. चौथी स्टेप म्हणजे हेल्थ Upgrade करा. आपलं शरीर हीच खरी संपत्ती आहे. हेल्थ नसेल तर सक्सेसचा काही उपयोग नाही. त्यासाठी दररोज किमान 30 मिनिटं व्यायाम करा, मेडिटेशन करा, त्यामुळं मन शांत राहील. जंक फूड कमी करा आणि पौष्टिक आहार घ्या. हेल्थ Upgrade म्हणजे एनर्जी Upgrade. पाचवी स्टेप म्हणजे ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस करा. आपल्याकडे नसलेल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित न करता असलेल्या गोष्टींसाठी आभार माना. दररोज झोपण्यापूर्वी 3 गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही कृतज्ञ आहात. माझं कुटुंब, माझं शरीर, माझी शिकण्याची संधी. यामुळे मन सकारात्मक होतं, नकारात्मक विचार कमी होतात, जीवनात नवीन संधी आकर्षित होतात. ग्रॅटिट्यूड म्हणजे तुमच्या मनाला पॉझिटिव्ह सॉफ्टवेअर Upgrade करणं. मित्रांनो, लक्षात ठेवा, गाडी जुनी झाली तर बदलतो, मोबाईल जुना झाला तर बदलतो, पण जुनी मानसिकता, जुन्या भीती, जुन्या सवयी आपण तसंच ठेवतो आणि म्हणूनच लोकांचं जीवन बदलत नाही. जर खरंच मोठं व्हायचं असेल, वेगळं काहीतरी करायचं असेल तर स्वतःला दररोज Upgrade करा. कमेंटमध्ये नक्की लिहा तुम्ही सर्वात आधी कोणती सवय Upgrade करणार आहात. आणि हो, हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांसोबत, कारण लक्षात ठेवा, स्वतः Upgrade झालात तर तुमचं जगही आपोआप Upgrade होईल. धन्यवाद.